अमोल दादा पुढे म्हणजे मी अजून बारकाच आहे वयानं लिंगांनापेक्षा यांच्यापेक्षा.
हा.
बैल मालकांनी एखादी गोष्ट ऍडजस्ट केली पाहिजे.
हा.
शेवटी कसं आहे, माणूस आहे, चुकतो कधी पाय पुढे येतो, म्हणून त्याच्यात तुम्ही दोष देऊ नका.
म्हणण्या जसं म्हणले तसं सुनील मोरेंनी करून दाखवलं मैदान.
बर.
म्हणजे एवढं करणं सोपं नाही.
हा.
ही पट्टी सांभाळायची, बैल सांभाळायचा, शिंग सांभाळायचं, मालक सांभाळायचा, अवघड धंदा झालाय.
हा.
पाय सांभाळायचा, चांगल्या गाडीचा चुकून पाय असला पुढं चांगली गाडी बाद सांभाळायची, पुढे गाडी मागणं सुटू द्या, काय फरक पडत नाही.
हा. हम्म.
मालकाला कळाल्याच्या नंतर बोंबलेल, परत चांगलं कळल्यानंतर म्हण तर तर म्हणेल ना काय नाही बाबा पोरांनो तुमचंच खरं होतंय ना.
हा हा.
आता या ना अंगान वाकडं सगळ्याला धरून राहिला तरी बैलगाडी क्षेत्र आहे हो.
बरोबर. हा. हा हा.
नाही ते बैलगाडी क्षेत्र लय अवघड झालेलं आहे. म्हणजे ते बी पैसे हक्कानं मागून घेतो, आमचं बी कष्ट आहे.
बरोबर आहे. हा.
माईक पुढं माईक आल्यावर कुणी कुठं बोलेल की काय नाही बाबा, आम्ही म्हणेल माझ्या देवाचा म- म- जेवढी तुला तो सांधवात आहे, सांधवात नाही सुजलेला आहे मार खाऊन सांधवात मी तर आपण प्रयत्न.
हा. <laughs> नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक भव्य असं हिंदकेसरी पेडगाव आदत मैदान पार पडत आहे. या मैदानामध्ये आपण आहोत आणि आपल्याबरोबर सुट्टी मेकर आहेत, सगळे आहेत, निखिल शेट पण आहेत, सागर काळपूर आहेत. अं, नमस्कार, काय सांगाल, कसं काय चाललंय मैदान?
नमस्कार. आहे मैदान व्यवस्थित आहे, म्हणल्याप्रमाणे सगळं व्यवस्थित चाललंय.
हा? हम्म.
काय अडचण नाही, काय नाही, काय नाही, सगळं चांगलं आहे. खाली सुट्टीला बी चांगलं आहे, वर बी चांगलं आहे.
हा.
त्यांनी म्हणल्या म्हणण्या जसं म्हणले तसं सुनील मोरेंनी करून दाखवलं मैदान.
बर.
म्हणजे एवढं करणं सोपं नाही.
हा.
आज एक वाजता सगळं गट संपवले, चार वाजता फायनल घेणं एवढं सोपं नाही. हे- हे नुसतं बोलून उपयोग नाही करत, त्यांनी करून दाखवले.
बरोबर.
पण हाय सत्य आहे, हाय मोरांच्यात काहीतरी धमक आहे, हाय सत्य आहे त्यांच्यापाशी काहीतरी.
हा. मग कुठेतरी या पेडगाव मैदानामध्ये प्रत दरवर्षी वेगवेगळे नियम काढले जातात आणि प्रथा चालू होती. त्या पद्धतीनंच एक नवीन नियम काढला होता ओपनच्या मैदानाला, एका चिठ्ठीवरती एकच गाडी पळणार, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, नवीन काय निघालं तर मजा आहे हो. म्हणजे आपल्या देशावरूनच विचार करा की अगोदर इंग्रजांची सत्ता, मग आपली सत्ता, अशी सत्ता, म्हणजे नवीन काहीतरी एक समाजाला सवय लागून जाते ना चांगली, नवीन काहीतरी पाहिजे.
बरोबर. मग त्याच्यातनं असं वाटतंय का की बाबा सामान्य बैलगाडी मालकाला त्याचा काहीतरी फायदा झाला?
आता सामान्य बैलगाडी मालकांचा विषय असा आहे, फायदा होतोय पण त्या पद्धतीत त्यांना पैरं बी मिळत नाही.
बरोबर.
पैरा मिळाला तर कुठेतरी चांगल्या नावारूपाला चर्चेत येऊ शकतो, पण त्या हिशोबाने पैरा मिळत नाही हो.
बरोबर.
आपण म्हणून आणि आपल्याला बेकार वाटून काय उपयोग नाही, कारण बैलच आता सध्या परिस्थिती तीच चालू आहे.
बरोबर.
म्हणजे वरचा बैल खालच्या लेवलला नकोच म्हणतोय ना पळायला, म्हणजे त्यांची बी चुकी नाही, मोठ्या पायऱ्याला बी काय बोलून उपयोग नाही, कारण की ती बी खालनं काहीतरी संघर्ष करून वर गेलेली असतात.
बरोबर. हा. हा. बरोबर. हा.
त्यामुळे त्यांना बी त्या आपण फोर्स करू करू शकत नाही कुठल्या गोष्टीचा.
बरोबर.
म्हणजे माझं गरीब बैलगाडा मालकाला एकच सांगणं आहे की कुठेतरी प्रगती डाऊन की बाबा त्यांना दाखवा, आम्ही ह्या नाही या गटात पळलोय, आमचा बैल चांगला पळला, एखाद्याला आली माया तर देईल, नाही तर आता काय मोठ्याला काय आपण बोलणं चुकीचं आहे.
हा. हा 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 बरोबर बरोबर. तर आता एक अ, बैलगाडी क्षेत्र म्हणलं की ह्याच्यामध्ये प्रामुख्याने सगळ्यात मोठा घटक येतो म्हणजे सुट्टी मेकर.
हा
सगळ्यात जास्त रिस्क किंवा जबाबदारी असेल तर ती सुट्टी मेकर वरती असेल.
हो आहे की बरोबर. आता सगळं ह्याच्यावाले आता सेकंदाला खेळ चालू झाला, ह्यो आता ही पट्टी सांभाळायची, बैल सांभाळायचा, शिंग सांभाळायचं, मालक सांभाळायचा, अवघड धंदा झालाय.
काय सांगताय? हा
पाय सांभाळायचा, चांगल्या गाडीचा चुकून पाय असला पुढं चांगली गाडी बाद, संभाजीनगरवरून बैल आलेला असतो, दहा बारा हजार रुपये लय रिस्क धंदा झालाय हो ह्यो.
हा हा
म्हणजे अवघड आहे सुट्टी, सुट्टी करणं अवघड आहे.
बरोबर.
हम्म हा खरंच अवघड आहे. सेकंदाचा खेळ आहे हो, एक सेकंद गेला संपला विषय, पन्नास हजार रुपये पाण्यात तुमचं.
हा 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 बरोबर. म्हणजे
त्यामुळे आता आमची ट्रेनिंग बी चालू आहे, सराव बी चालू आहे पोरासनी.
हा
चांगल्या पद्धतीने सांगायचं बी काम करतोय, बाबा असं नाही असं, एक उडी गाडी मागणं सुटू द्या, काय फरक पडत नाही.
हम्म हम्म
मालकाला कळाल्याच्या नंतर बोंबलेल, परत चांगलं कळल्यानंतर म्हण तर तर म्हणेल ना काय नाही बाबा पोरांना तुमचंच खरं होतंय.
हा हा हा
पण माझं पोरांना एवढं सांगणं आहे की एक उडी गाडी मागणं सुटू द्या, पिसोपीस पट्टीला उभे करू नका, काही गरज नाही.
हम्म
बैलांच्या धमक आहे, ड्रायव्हरच्या धमक आहे, पुढे जाऊन गाड्या मारायच्या किंवा पुढे जाऊन निकाल घ्यायचा, पण गाडी एक फूट प्रत्येक सुट्टी मेकरला माझं सांगणं आहे की मागणं सुटू द्या.
हम्म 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 बरोबर. मग कुठंतरी
का मागणं सुटू द्या तर त्याचं बी कारण आहे, ज्या टायमिंगला आपण पिसोपीस बैल उभा करतो, न कळत क्षणात जरी सेकंदात बैल हल्ला तरी अख्खा बैलाचा तोल, ड्रायव्हरचा तोल आणि सुट्टी मेकरचा तोल सगळा पुढे जातो.
हा हम्म बरोबर. हा
त्यामुळे कुठली गोष्ट सांगून येत नाही.
बरोबर. आणि कुठंतरी असं अ, म्हटलं जातंय की सुट्टी मेकर घोळ करतात, सुट्टी मेकर पुढे मागं करतात, इकडे करतात, पण त्यांची त्याला त्यांनाच माहित असतं.
काय तुम्हाला माझ्या म्हणण्याचा उद्देश आता कसं आहे माहितीये का, नाचा या ना अंगान वाकडं, म्हणजे प्रत्येक माणसाचं तिरे आहे.
बरोबर. हा हा
आज समजा सागर एखादा बैल सोडतोय किंवा सागरकडून एखादा ठेस काढला किंवा आम्ही सोडतोय ठेस काढला, आता बैल आहे, शेवट बैल उभा करायचं म्हणजे बुद्ध्या पाहिजे.
बर. हा हम्म बरोबर आहे.
म्हणजे बैल तुमच्याकडून कमी जास्त सुटला की तुम्ही लगेच सुट्टी मेकरला दोष द्यायचा.
हा हा
हे तर म्हणजे मी मालकासनी सांगतो एवढंच की तुम्ही देऊ नका, तुम्ही स्वतः एखाद्या टायमिंगला बैल सोडून बघा.
हम्म बरोबर. हा
हा शहाणा बैल मालक शंभर टक्के सोडत, पण इदरा बैल मालक सोडू शकत नाही, कारण की सगळीच बैल काय नव्याण्णव टक्के शहाणी बैल नाही ती.
हा हा बरोबर आहे. हा
काय बैल इदरा बी आहे, काय ढुंगान टाकतो, काय शिंगाल धरायला लागते ती.
बरोबर.
आता समजा मी अमितला हाक मारली तर नुसते अमितला हाक मारून उपयोग नाही ना, त्याच्या मागे हे चार येणार आहे ते धरून चाला.
हम्म बरोबर आहे. हा
आता अमित जो बैल आता आमच्या म्हणजे टोळीतला एक कार्यकर्ता आहे, धरून चाला, ह्याला बैल एखादा उभा राहिना आणि आम्ही पाच जण बघत राहणे तुम्हाला खूपच चांगलं दिसतंय.
हम्म हा बरोबर आहे की.
आम्ही अमितच्या मागे शेवट पाच जण जाणारच ना, मग कोण डवचल, कोण शिपूट, कोण उभं राहण्यासाठी कोण शिपूट डवचल, काय करेल, ह्या थोड्याफार गोष्टी होत राहते त्या.
हा हा हा
पण मालक लगेच ह्या गोष्टीचं उचलून धरते ती पाक.
हा.
म्हणजे काय होतं बघा, सोडून तुम्ही चिखलात बैल सोडून दाखवा किंवा मग आपल्याला मालकाला का म्हशी म्हशी राख्यानं म्हशी सोडल्या तर मालक सोडत नाही, आपल्याला कुठल्या मालकाला नाव उठावायचे नाही.
हम्म.
पण सगळ्या गोष्टीची पाहणी करा आणि त्याच्यावर तुम्ही शंभर टक्के एखाद्याला दोष द्या. मी या मताचा माणूस आहे.
बरोबर आहे. अं, म्हणजे कुठंतरी चांगलं व्यवस्थित झालं तर सगळं चांगलं आहे, पण एखाद्या वेळेस कुठं
हा, तुमच्याकडून चांगलं झालं, तुम्ही पाच मैदान एक नंबर करून दिले तर आमचा सुट्टी मेकर चांगला आहे.
हा.
आणि सहाव्या मैदानात मार खाल्ला की आमचा सुट्टी मेकर ना आलाय काय, मग नको असं नको.
हा.
का तर तुम्ही सगळ्याला धरून राहिला तरी बैलगाडी क्षेत्र आहे हो.
बरोबर आहे. हा हा.
नाही ते बैलगाडी क्षेत्र लय अवघड झालेलं आहे. म्हणजे एक प्रकारचा व्यवसाय झालेला आहे बैलगाडी क्षेत्रात. म्हणजे आम्ही आमच्यावरून उदाहरण देतो, आम्ही पण असं काय नाही की बाबा कोण म्हणेल तुम्हाला असं माईक पुढे बोलल आम्ही पैसे घेत नाही फुकट सोडतो असं करतोय, ही सगळी स- म्हणजे हे आहे बोगस आहे.
हा. हम्म हम्म हम्म. हा.
आता आम्ही बी पैसे हक्कानं मागून घेतो, आमचं बी कष्ट आहे.
बरोबर आहे. हा.
माईक पुढं माईक आल्यावर कुणी कुठं बोलल की काय नाही बाबा, आम्ही म्हणल माझ्या जीवाचा म- जीवलग मित्र आहे, माझ्या घरातला बैल आहे, मी फुकाट.
बरोबर आहे. हा.
वेळ पडल्यावर तुम्ही सगळ्याला पैसे मागून घेताय, या व्यवसाय झालेला आहे.
हा.
सगळ्यांनी व्यवस्थित केलं तर सगळ्याची पोटं व्यवस्थित चालणार आहे.
हा.
फक्त
कुठंतरी शेवट कसं आहे, प्रत्येकाला कुटुंब आहे, प्रत्येकाला हे आहे, प्रपंच प्रत्येकाला आहे.
प्रत्येकाला आहे हो. नाही नाही प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहे.
समजा आता नुसतं येऊन वेळ घालवून किंवा फुकट करण्यात काय अर्थ पण नाही त्याला.
नाही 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 फुकट पेट्रोल फुकट येत नाही ना.
मग आता नाही येत, बरोबर आहे की.
मान लांब आता मी उदाहरण देतो, मी आलो ब- एक साठ किलोमीटर, दोनशे रुपयाचं पेट्रोल, शंभर रुपये नाश्ता, अडीचशे.
हा. हा. बरोबर.
नाही हो, नुसतं म्हणायचे आम्ही पैसे घेत नाही, पण आम्ही पैसे घेतो, प्रामाणिकपणे घेतो पैसे आणि प्रामाणिकपणे काम बी करतो.
हा. हा. हा हा बरोबर.
हे कसं आहे, उगाच तुम्हाला काहीतरी खोटं सांगायचं आणि मग चुकीचं वागायचं हे आपल्याला नाही.
हम्म.
जे काय आहे ते सत्य. मेंबर आता ही टोळी चांगली बऱ्यापैकी आमची टोळी मोठी आहे, अं, चांगली टोळी आहे, म्हणजे सगळी चांगली ती व्यवस्थित आहे ती, यात कोण व्यसनी नाही काय नाही, बिगर व्यसनी आहे ती.
हम्म. हम्म. बरोबर आहे. कुठंतरी सगळे मिळून जर एकत्र राहिला तर सगळ्यासाठी चांगलं आहे.
सगळं सगळ्याचा परपंच चालणार आहे, सगळ्याला पोट आहे, सगळ्याच व्यवस्थित चालणार आहे. अं, समजा आता आम्हीच बैल सोडतो, मी शिंगावर राहिला, आमितला पैसे मिळेल मला दोनशे तरी मिळतात, म्हणजे असं मिळून सगळ्याच चाललेलं आहे.
हम्म. हा हा. बरोबर आहे. हा.
आणि तो धंदा एक प्रकारचा तसं चांगला आहे, वायपट नाद लागण्यापेक्षा मैदानात आल्यावर माणूस दिवस घालवतो मैदानात, त्याला काय टेन्शन नाही, कशाचं काय नाही, कुठं म्हणजे वाईट वाईट वळण नाही, कुठं स्टँडवर चौकात जाऊन बसा, सिगरेट ओढा, म्हणजे कोणाच्या नादाला लागा, वाईट वेळ वळण ह्यात लागणार नाही.
बरोबर. हा. हा. हा हा. बरोबर.
यात तुम्हाला वळण शंभर टक्के चांगलं आहे, फक्त सगळ्यांनी मिळून मिसळून राहिलं पाहिजे.
आता ज्या पद्धतीनं आता तुम्ही गाड्या वगैरे सोडताय की गाडी गोलाला तर राहिल्यानंतर तर तुम्हाला मानधन देते, ठीक आहे, पण ज्यावेळेस गाडी गोलाला राहत नाही किंवा गटाला मार खाते त्यावेळेस तर कसं असतंय?
आता मी एक सांगतो, पोरांना बी सांगतो, आणि सगळ्यांना सांगतो, ज्यावेळी गाडी गुलालात राहील त्यावेळी तुम्ही तुमच्या हक्कानं पैसे द्या, पण ज्यावेळी तुमची गाडी गटाला मार खाणार आहे तेव्हा कुणी पैसे मागू नका सुट्टी मेकर कुठल्या मालकाला.
हम्म. बरोबर. हा. हा. बर.
का तर आज मालक मैदानात येतो म्हणजे दहा पंधरा हजार रुपये खर्च करून आलेला असतो.
बरोबर आहे. हा.
तुम्ही दिलं तरी घेऊ नका.
हा.
तुम्हाला दोनशेची गरज आहे ना, तुम्ही पेट्रोलसाठी शंभर रुपये घ्या, पेट्रोल टाकून घरी जावा.
हा.
कारण की दिवस प्रत्येकाचा, आज मार खाल्ला तरी उद्या खाणार नाही.
बरोबर.
आणि सुट्टी मेकरला काही एक बैल नाही एक मार खायला, पाच बैल आहे, त्याच्यातला एक तरी बैल राहील.
बरोबर. हा.
ज्याची गाडी गुलालात राहील त्याच्यापासून तुम्ही अवश्य दोन रुपये मागून घ्या, पण ज्याची गाडी गटाला मार खाती त्याला तुम्ही रुपया मागू नका, हे माझं म्हणणं आहे.
बरोबर आहे. मग आता कुठंतरी आता असं होतं की बाबा समजा आता तुमच्याकडे दोन तीन गाड्यांचं नियोजन आहे, कधी कधी गाड्या काय होतं एकाच सीमेत सगळ्या गाड्या लागतात, त्यावेळेस तुम्ही आपापसात कसं नियोजन करता?
हा, मग हा टोळी मोठी आहे, तीस पस्तीस जणांची टोळी आहे.
हम्म. हा.
बाबा कोण ना कोणतरी ह्यो नाही तो नाही तो नाही ह्यो हाय, अशी बदलून बदलून पोरं आहेत, काय अडचण येत नाही.
हा. बरोबर.
आणि आम्ही बी येऊन देत नाही, कारण की त्यांना अडचण आली तर उद्या आम्हाला अडचण आहे ना.
बरोबर आहे. बरोबर आहे. हा.
ती चांगली तर आम्ही चांगली.
बरोबर आहे.
बरं मालक नाराज झाला तर आम्हाला कोण देणार आहे पैसे? कोण नाही.
हा हा.
आम्ही असंच पदरचं पेट्रोल टाकून घरी जायचं. मग
म्हणजे तुमचे जेवढे काय सहकार्य आहेत त्याला सगळ्यांना बरोबर घेऊनच तुम्ही सगळेजण पुढे चाललाय.
हा हो, शंभर टक्के केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. एखादा दुश्मन असला तरी हाताला धरून वाढायला लागतो, पर्याय नाही.
हा. मग तुमच्या आता सगळ्यांच्या मध्ये आता तुम्हाला अशा मैदानामध्ये अडचणी वगैरे काय येतात काय तुम्हाला सांगायचे का असं काय बाबा तशी काय प्रॉब्लेम नाही?
नाही काय अडचण बिडचण काय नाही, फक्त मालक थोडीशी दोष देते ती, तेवढीच अडचण.
हा.
बाकी काय अडचण आहे? काय नाही अडचण.
हा.
एखादा बैल कमी सुटला तर त्याची चर्चा करायची, त्याला ट्रोल करायचा, विरोध करायचा, त्याची म्हणजे काय तेवढीच अडचण, बाकी नाही काय.
हा. बरोबर.
बाकी नाही काय एवढं मोठी अडचण नाही.
म्हणजे खाली आता आपल्या जो पट्टीचा वगैरे निर्णय वगैरे काढला की तुमच्या मते काय चांगला निर्णय काय?
हा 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 त्याच्यामुळे जरा सुट्टी मेकराचा दिवस चांगला आलं, नाही तर वळ उठत होतं एक रुपया तेलाची पुरी न्यायची, बायकोला चोळायला लावायचं, असली बेकार परिस्थिती होती.
हा. <laughs> होय.
दिवस चांगला आले त्यामुळे पट्ट्यामुळं पाय नाही तर घरी गेल्यावर म्हणायची तुला तो सांधवात आहे, सांधवात नाही सुजलेला आहे मार खाऊन, सांधवात नाही हो.
पुढं मागं पुढं मागं. <laughs> बरोबर आहे.
नाही होती परिस्थिती तशी. आता काय त्यांना बी त्यांना बी काय हो का मारल्याशिवाय हे पब्लिक आहे, मारल्याशिवाय काय म्हणजे पर्याय नाही, ऐकत नाही ती.
नाही, जी खरी परिस्थिती आहे ती आहे. हा. बरोबर. हा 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 हा.
आणि आज तुझा बैल पुढे माझा बैल पुढे तुझा बैल ही नियम निघाला, सगळ्यात आठ उत्तर निघाला, सुखी झाला सुट्टी मेकर.
हा. बरोबर. आता ज्या पद्धतीने आता हे पेडगावचं आपलं जे मैदान चालू आहे इथं जसं बैलगाडी मारतात वगैरे सगळेच असतील, शिस्तीत राहतात.
हा
आता जवळपास एक दीड वाजता शंभर गट पूर्ण झाले. मग काय काय मर्दानाचा गट पण त्या ठिकाणी होत नाही ती काय सांगायला?
इतिहासात नोंद आहे. तेवढं नाही आता सांगू शकत, पण सगळी बोट सारखी नसते ना.
बरोबर बरोबर. हा
मी सुनील मोरेला एकदा सांगितलं की जसं बोललं तसं करून दाखवलं, यात आनंद आहे, बाकी काय नाही.
हा हा. बरोबर.
जसं बोललं तसं करून दाखवलं म्हणजे अहो एवढं करायचं सोपं नाही, तसं लय अवघड आहे अहो.
बरोबर.
बारा जणांचे बारा तोंड, बारा प्रकारचे बारा माणसं, किती जातीचा माणूस आहे यात.
हा. बरोबर.
घ्या की उदाहरण तुम्ही, कोणाला दाबायचं कोणालाही करायचं नाही हो. एवढं बैलगाडी क्षेत्र एवढं सोपं नाही करणं, खरंच करणं सोपं नाही.
तर बघा मित्रांनो, आपल्या बरोबर सगळे सुट्टी मेकर होते, सगळे त्यांची टीम आहे. त्यांनी आपलं मत प- मित्रांनो मांडलेलं आहे. जे काय खरं वास्तव आहे ते त्यांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि आता पेडगाव मैदानाच्या आदत मैदानाचे सेमीफायनलला सुरुवात होत आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता आपल्या बरोबर प्रसिद्ध बैलगाडी मालक किरण आप्पा पण आपल्या बरोबर आहेत. आप्पा नमस्कार.
नमस्ते.
अं, आता तुमच्या बरोबर सगळे सुट्टी मेकर आहेत, काय सांगाल?
मेकर म्हणण्यापेक्षा हे माझे एक म्हणजे आपले घरातले जायचे सगळे, यातला कोण ना कोण पण संबंध आहे ते. आणि मी यांच्या पुढं आता अमोल दादा पुढं म्हणजे मी अजून बारकाच आहे वयानं लिंगांनापेक्षा यांच्यापेक्षा.
हा हा
नाही पण त्यांचा आजार मोठा आहे, त्यामुळे बारीक आणि मोठं नाही काय.
पण पण काय आहे, अं, हे सगळे आपले आहे ती आणि एकामेकाला ऍडजस्ट करायचं.
हा.
आज त्यांचं पण दिवस चांगला आले ते आणि एखाद्या वेळी त्यांच्यापासून चुकी झाली तर ते सगळ्यांनी म्हणजे बैल मालकांनी एखादी गोष्ट ऍडजस्ट केली पाहिजे.
हम्म. हा.
शेवटी कसं आहे, माणूस आहे, चुकतो कधी पाय पुढे येतो, म्हणून त्याच्यात तुम्ही दोष देऊ नका.
हा.
शेवटी कसं आहे, तुम्ही जे तुमची साथ तेवढा पैसे देत नाही, त्यातलं कोण असं आहे की तुमच्या मागं लागून पैसे घेणार नाही की मला पैसे दिले पाहिजे, माझा प्रॉब्लेम आहे, तुम्ही दिलं तरी घेणार.
बरोबर. हा. बरोबर.
आणि प्रत्येक आज मला सांगा कितीतरी लांबून माणसं येते तिथे.
हा.
आज संभाजीनगर वरून माणसं त्यांना सुट्टी मेकर नाही ती, पण आपल्यातली आज सुट्टी मेकर त्यांना सहकार्य करते त्या, कारण सहकार्य केल्यामुळे आज त्यांचे पण दिवस तिकडे आज चांगला आले ते.
हा. हा. बरोबर आहे. म्हणजे आपा कुठंतरी म्हणजे बैलगाडी मालकांनी पण या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, कधीतरी हार जीत होत राहते.
ऍडजस्ट केल्या पाहिजे त्या आणि अं, सुट्टी मेकरांना म्हणजे सहकार्य करा, एवढंच माझं सांगणं आहे.
हा. बापा पेडगाव मैदानाविषयी काय सांगाल, कसं चाललंय मैदान?
पेडगावचं म्हणजे अं, मैदान आता तुम्ही बघताय एक नंबर मैदान, कालचं मैदान पण एक नंबर झालं, आजचं मैदान तर आज ते कालच्यापेक्षा लवकर झालं.
हा. हा हा.
आणि आता आज तर मला वाटतं चार वाजता फायनल.
बरोबर आहे. आता जे नवीन नियम वगैरे जे काय काढले त्याच्याविषयी काय सांगाल?
नियम अं, नियम पाहिजे ते आणि संघटनाही पाहिजे, त्यामुळे मैदान लवकर होऊ लागतं.
हा हा. बरोबर आहे. तर मित्रांनो बघू शकताय आप्पा पण आपल्या बरोबर होते, आप्पाने पण त्यांचं मत या ठिकाणी मांडलेलं आहे सुट्टी मेकरांविषयी. तर तुम्ही सगळ्यांनी बघू शकताय आता सगळ्यांनाच आणि किरण आप्पांना पण सेमीफायनलसाठी शुभेच्छा वाटचालीसाठी शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.